नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Govardhan shinde knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा अर्थात इयत्ता चौथी तसेच पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा, नवोदय तसेच भारत टॅलेंट सर्च इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असा गणित विषयाचा अत्यंत महत्त्वाचा घटक संख्याज्ञान आणि त्यावर आधारित काही उपघटक आणि त्या संकल्पना आपण पाहणार आहोत आणि त्यावर आधारित महत्त्वाचे प्रश्नसुद्धा पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक परीक्षेमध्ये विचारला जाणारा हा घटक आहे. या घटकावर, या उपघटकावर आधारित एक तरी प्रश्न विचारला जातो आणि म्हणून आपल्याला हा घटक काळजीपूर्वक शिकायचा आहे. सविस्तर आपण पाहूया. मित्रांनो, दिलेल्या सूचनेनुसार संख्या तयार करणे हा घटक, हा उपघटक आहे. दिलेल्या आपल्याला काही संख्या दिलेल्या असतात आणि त्यावरून आपल्याला काही सूचनेनुसार संख्या तयार करायच्या आहेत. तसे एक सूचना काय असते पहा, दिलेल्या अंकावरून मोठ्यात मोठी संख्या तयार करणे. काही अंक दिलेले असतात आणि त्यावरून आपल्याला मोठ्यात मोठी संख्या कशी तयार करायची आणि त्यातील प्रत्येक अंक एकदाच वापरून, हा त्यातील एक उपघटक आहे. प्रत्येक अंक एकदाच वापरून संख्या कशी तयार करायची, कमीत कमी वेळामध्ये, अगदी काही सेकंदामध्ये कशी तयार करायची, हे आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर एक उदाहरण पाहूया विद्यार्थी मित्रांनो. एक उदाहरण काय आहे पहा, तीन कॉमा दोन कॉमा एक कॉमा सात कॉमा नऊ हे अंक एकदाच वापरून मोठ्यात मोठी संख्या तयार करा असा प्रश्न असतो. अंक कोणकोणते आहेत? तीन कॉमा दोन कॉमा एक कॉमा सात कॉमा नऊ हे अंक एकदाच वापरायचे आहेत, म्हणजे पुन्हा पुन्हा वापरायचे नाहीत. आणि यावरून आपल्याला काय तयार करायला सांगितलेलं आहे, मोठ्यात मोठी संख्या तयार करायची. सूचना ज्यांना कळाली त्यांना प्रश्नाचं उत्तर सांगता येतं. तर अशा पद्धतीने मोठ्यात मोठी संख्या तयार करायची असेल तर आपण अगोदर काय करायचं आहे, जे दिलेले अंक आहेत ते आपल्याला उतरत्या क्रमाने मांडायचे आहेत. दिलेले अंक उतरत्या क्रमाने मांडायचे म्हणजेच काय हो, डावीकडून उजवीकडे, अर्थात उतरता क्रम म्हणजे सुरुवातीला सर्वात मोठा अंक, त्यानंतर लहान, त्यापेक्षा लहान, त्यापेक्षा लहान आणि सर्वात लहान अंक. म्हणजे हे अंक जर आपण उतरत्या क्रमाने मांडले तर आपल्याला तयार होणारी संख्या ही मोठ्यात मोठी संख्या मिळते. पहा, मोठी संख्या कशी तयार करायची, उतरता क्रम म्हणजे सर्वात मोठा अंक कोणता आहे या दिलेल्या अंकामध्ये नऊ, त्यानंतर त्यापेक्षा छोटा अंक सात, त्यानंतर तीन, दोन आणि एक. हे अंक आपण उतरत्या क्रमाने मांडून घेतले. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, कॉमा द्यायचा आहे. एकक दशक शतक नंतर कॉमा दिला म्हणजे संख्या आपल्याला वाच वाचण्यासाठी स्वल्पविराम किंवा कॉमा देऊन संख्या वाचा म्हणजे संख्या चुकणार नाही. आणि तयार झालेली संख्या आहे सत्त्याण्णव हजार तीनशे एकवीस. अगदी सहज सोप्या पद्धतीने आपल्याला लक्षात आलं असेल. अगदी काही सेकंदामध्ये आपण दिलेल्या अंकावरून मोठ्यात मोठी संख्या तयार केलेली आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एक उदाहरण घेऊया म्हणजे आपल्याला ही संकल्पना स्पष्ट होईल. पहा उदाहरण काय आहे, सहा कॉमा पाच कॉमा आठ कॉमा दोन कॉमा एक कॉमा नऊ हे अंक एकदाच वापरून मोठ्यात मोठी संख्या तयार करा. प्रश्न समजला असेल तुम्हाला. काही अंक दिलेले आहेत, ते अंक एकदाच वापरा असं सूचना दिलेली आहे. ही सूचना महत्त्वाची आहे. आणि तयार होणारी जी संख्या आहे ती कशी आहे, मोठ्यात मोठी संख्या तयार झाली पाहिजे. आणि म्हणून जेव्हा असे अंक येतात आणि मोठ्यात मोठी संख्या तयार करायची असते तेव्हा आपण काय करतो, दिलेले अंक हे उतरत्या क्रमाने मांडायचे आहेत आणि मग तयार होणारी संख्या ही मोठ्यात मोठी संख्या तयार होते. मग मोठ्यात मोठा अंक कोणता आहे इथं नऊ, त्यापेक्षा छोटा किंवा त्यापेक्षा लहान आहे आठ, त्यापेक्षा लहान आहे सहा, पाच, त्यापेक्षा लहान आहे दोन आणि एक. हे अंक आपण उतरत्या क्रमाने मांडून घेतलेले आहेत. आता यांची ही संख्या वाचण्यासाठी आपल्याला उजवीकडून डावीकडे येताना तीन अंक सोडून आणि त्यानंतर दोन दोनच्या टप्प्याने आपल्याला कॉमा द्यायचा आहे. म्हणजेच तयार होणारी मोठ्यात मोठी संख्या आहे ती नऊ लाख शहाऐंशी हजार पाचशे एकवीस ही संख्या तयार झालेली आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, मी शिकवलेलं आवडत असेल, समजत असेल तर लाईक करत चला, यस म्हणा. ओके, पहा पुढे आणखीन एक उदाहरण घेऊया म्हणजे आपल्याला लक्षात येईल. उदाहरण काय आहे, प्रश्न परीक्षेमध्ये असाच विचारला जातो, फक्त पर्याय दिले जातात. ओके, मी इथं पर्याय दिलेले नाहीत, फक्त समजून घेण्यासाठी ही कल् संकल्पना, ही कन्सेप्ट समजण्यासाठी आपण हे घेतलेलं आहे. पुढच्या भागामध्ये मात्र आपण ज्या पद्धतीने परीक्षेमध्ये प्रश्न येतात त्या पद्धतीचे प्रश्न घेणार आहोत. चला, हा हे उदाहरण काय आहे, आठ कॉमा दोन कॉमा तीन कॉमा एक कॉमा नऊ कॉमा चार हे अंक एकदाच वापरून मोठ्यात मोठी संख्या तयार करा. चला, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येत असेल तर पाच सेकंदामध्ये कमेंटमध्ये टाईप करायचं आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, हे अंक एकदाच वापरायचे आहेत आणि मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आहे. मोठ्यात मोठी संख्या जेव्हा तयार करायची असते तेव्हा आपण दिलेले अंक उतरत्या क्रमाने मांडतो. म्हणजेच या दिलेले अंक उतरत्या क्रमाने मांडायचे आहेत. म्हणजे सर्वात मोठा अंक सुरुवातीला आहे नऊ, त्यानंतर आहे आठ, त्यानंतर आहे चार, तीन, दोन आणि एक. म्हणजेच ही संख्या, हे अंक आपण उतरत्या क्रमाने मांडलेले आहेत. आणि आता वाचण्यासाठी आपल्याला कॉमा द्यायचा आहे तीन अंक सोडून, म्हणजे एकक, दशक, शतक, त्यानंतर हजारचे दोन अंक आणि पुढे लक्षाचा एक अंक. अर्थात ही संख्या तयार झालेली मोठ्यात मोठी संख्या कोणती आहे? नऊ लाख चौऱ्याऐंशी हजार तीनशे एकवीस. चला, बऱ्याच विद्यार्थ्यांनी अगोदरच कमेंटमध्ये उत्तर टाईप केलेलं आहे, त्या सर्वांचं अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहिलं आता मोठ्यात मोठी संख्या कशी तयार करायची, दिलेले अंक एकदाच वापरून पुनरावृत्ती न करता. आता आपण पाहूया दिलेल्या अंकावरून लहानात लहान संख्या तयार करणे. पहा, सूचनेनुसार संख्या तयार करणे हा घटक आहे आणि दिलेल्या अंकावरून लहानात लहान संख्या तयार करणे आपण आता पाहणार आहोत, शिकणार आहोत. इथे सुद्धा एक सूचना आहे की प्रत्येक अंक एक एकदाच वापरायचा आहे, पुन्हा पुन्हा वापरायचा नाही, पुनरावृत्ती करायची नाही. पुन्हा पुन्हा वापरण्याचे ते वेगळं वेगळा प्रकार आहे, तो मी नंतर पुढच्या भागामध्ये घेणार आहे. फक्त पुनरावृत्ती न करता किंवा अंक एकदाच वापरून तयार होणारी लहानात लहान संख्या कशी तयार करायची ते आता आपण या उदाहरणाद्वारे पाहूया. उदाहरण काय आहे? तीन कॉमा दोन कॉमा एक कॉमा सात कॉमा नऊ हे अंक एकदाच वापरून लहानात लहान संख्या तयार करा. पहा विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा लहानात लहान संख्या तयार करा म्हटलं की आपण दिलेले अंक हे चढत्या क्रमाने मांडावीत, म्हणजेच डावीकडून उजवीकडे, डावीकडून उजवीकडे चढत्या क्रमाने मांडायचे. जसं आपण मोठ्यात मोठी संख्या तयार करण्यासाठी उतरता क्रम दिलेले अंक उतरत्या क्रमाने मांडत होतो, आता लहानात लहान संख्या तयार करण्यासाठी दिलेले अंक चढत्या क्रमाने मांडायचे आहेत. आपण मांडूया तिथल्या चढत्या क्रमाने. म्हणजेच काय, चढता क्रम कसा असतो? सुरुवातीला सगळ्यात लहान अंक, त्यानंतर त्यापेक्षा मोठा अंक, त्यापेक्षा मोठा अंक आणि सर्वात मोठा अंक. आणि म्हणून या ठिकाणी दिलेले जे अंक आहेत त्यातील सर्वात लहान अंक आहे एक, त्यापेक्षा मोठा अंक आहे दोन, त्यापेक्षा मोठा अंक आहे तीन, त्यापेक्षा मोठा अंक आहे सात आणि सर्वात मोठा अंक आहे नऊ. म्हणजेच आपण हा उतरता क्रम मांडलेला आहे आणि तयार होणारी संख्या जी आहे एकक दशक शतक म्हणजे तीन अंक झाल्यानंतर कॉमा द्या आणि पुढे हजारचे दोन अंक आहेत, म्हणजेच बारा हजार तीनशे एकोणऐंशी ही लहानात लहान संख्या तयार झालेली आहे. दिलेले अंक आपण एकदाच वापरलेले आहेत. जेव्हा दिलेले अंक एकदाच वापरून लहानात लहान संख्या तयार करायची असते तेव्हा ते अंक उतरत्या क्रमाने मांडायचे का चढत्या क्रमाने मांडायचे? चढत्या क्रमाने मांडायचे आहे. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो पुढे जाऊया. आणखीन एक उदाहरण पाहू. पाच कॉमा दोन कॉमा चार कॉमा नऊ कॉमा तीन हे अंक एकदाच वापरून लहानात लहान संख्या तयार करा. पहा, दिलेले अंक आपल्याला एकदाच वापरायचे आहेत आणि तयार होणारी संख्या ही लहानात लहान असावी आणि ती पुन्हा पुन्हा त्या अंक वापरले जाऊ नयेत. आणि मग अशा वेळेस लहानात लहान संख्या जेव्हा तयार करायची असते तेव्हा आपल्याला दिलेले अंक चढत्या क्रमाने मांडून घ्यायचे. चढता क्रम म्हणजेच सुरुवातीला सगळ्यात लहान अंक कोणता आहे हो? दोन. त्यापेक्षा मोठा अंक आहे तीन, त्यापेक्षा मोठा अंक आहे चार, त्यापेक्षा मोठा अंक आहे पाच आणि सर्वात मोठा अंक आहे नऊ. हे अंक आपण चढत्या क्रमाने मांडलेले आहेत. म्हणजेच तयार होणारी संख्या एकक दशक शतक कॉमा द्या म्हणजे तेवीस हजार चारशे एकोणसाठ. तेवीस हजार चारशे एकोणसाठ ही संख्या आता तयार झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, लहानात लहान संख्या आणि मोठ्यात मोठी संख्या कशी तयार करायची हे आपण पाहिलेलं आहे. समजलं असेल तर येस म्हणा, नसेल तर पुन्हा एकदा सांगतो. चला ओके विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने लहानात लहान आणि मोठ्यात मोठी संख्या कशी तयार करायची हे आपण पाहिलेलं आहे. आता काही गृहपाठासाठी होमवर्क देणार आहे, त्यामधून तुम्हाला काय करायचं आहे, मोठ्यात मोठी संख्या आणि लहानात लहान संख्या तयार करायच्या आहेत. काही अंक देणार आहे आणि त्यापासून दिलेल्या अंकापासून मोठ्यात मोठी संख्या आपल्याला तयार करायची आहे. मोठ्यात मोठी संख्या तयार करा. दिलेले अंक एकदाच वापरायचे, पुन्हा पुन्हा वापरायचे नाहीत. त्यात पहिला पहिली संख्या आहे <coughs> सॉरी सहा कॉमा चार कॉमा तीन दोन कॉमा सात हे अंक एकदाच वापरून तयार होणारी मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आहे. तयार करून कमेंटमध्ये पण उत्तर तुम्ही टाईप टाकू शकता किंवा वहीवर लिहून मोठ्यात मोठी संख्या तयार करा या दिलेल्या अंकापासून आणि त्याचा फोटो मला पाठवू शकता. हा गृहपाठ आहे, होमवर्क आहे. एक मोठ्यात मोठी संख्या तयार करण्याचे आपण एक तीन उदाहरणं पाहूया. चार कॉमा शून्य कॉमा सात कॉमा पाच कॉमा आठ. त्यानंतर तिसरं उदाहरण पहा, सहा कॉमा दोन कॉमा शून्य कॉमा एक कॉमा सात हे तीन उदाहरणं आहेत. या तीन दिलेले जे अंक आहेत त्यापासून मोठ्यात मोठी संख्या आपल्याला तयार करायची आहे. आता पुढचे काही अंक देणार आहेत, त्या अंकापासून आपल्याला लहानात लहान संख्या तयार करायची आहे. दिलेले अंक एकदाच वापरायचे आहेत. लहानात लहान संख्या तयार करायची आहे, तो तुमचा गृहपाठ आहे. लहानात लहान संख्या तयार करायची आहे. दिलेल्या अंकापासून लहानात लहान संख्या तयार करायची, वहीमध्ये तयार करा, तुमच्या वर्ग शिक्षकांना सुद्धा तुम्ही दाखवू शकता. अंक आहेत पहा तीन कॉमा पाच कॉमा दोन कॉमा सात या अंकापासून काय करायचंय, हे अंक एकदाच वापरून तयार होणारी लहानात लहान संख्या तयार करायचे. दुसरं गणित आहे आठ कॉमा पाच कॉमा चार कॉमा तीन कॉमा सहा हे अंक वापरून लहानात लहान तयार होणारी संख्या तयार करायची. आणि अजून एक तिसरं उदाहरण घेऊया आपण, जे गृहपाठासाठी आहे, नऊ कॉमा तीन कॉमा सात कॉमा दोन कॉमा एक कॉमा चार या अंकापासून हे अंक एकदाच वापरून तयार होणारी लहानात लहान संख्या. पहा मोठ्यात मोठी संख्या किती तयार करायची आहेत आपल्याला, एक दोन तीन आणि या दिलेल्या अंकापासून लहानात लहान संख्या तीन. अशा पद्धतीने हा गृहपाठ आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा घटक तुम्हाला समजला असेल. यावर आधारित महत्त्वाचे प्रश्न, परीक्षेत येणारे प्रश्न आपण पुढच्या भागात पाहणार आहोत. तोपर्यंत आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. हा व्हिडिओ माझं शिकवणं तुम्हाला आवडत असेल लाईक करत चला, वर्गातील मित्रांना शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन म्हणजे घंटीचं बटन आहे त्यावर क्लिक करा, पुढे ऑलवर टिक करा, जेणेकरून इथून पुढचे लाईव्ह क्लासची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण थांबूया. Good bye, have a nice day.